शाळेच्या मुख्याध्यापकांच्या उपस्थितीत पाककलेच्या स्पर्धेचं आयोजन.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून घोषित केले आहे आणि त्या अनुषंगाने आज पेन एज्युकेशन सोसायटीची प्राथमिक शाळा पेन येथे तृणधान्यापासून बनवलेल्या पदार्थांची पाककला स्पर्धा आयोजित केली होती. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, वरी, राळ, राजगिरा या सर्व तृणधान्यांचे महत्त्व कळावे आणि त्यांचा वापर केला जावा, आपली पुढची पिढी सदृढ व्हावी यासाठी या तृणधान्यांचा वापर करून चांगले पोषण मूल्य असलेले अन्न त्यांना द्यावे हा यामागचा हेतू आहे. तृणधान्यांमुळे रक्तदाब, डायबिटीज, लठ्ठपणा, सांधेविकार दूर होतात. तृणधान्यांमध्ये फेटोकेमिकल्स, खनिजे आणि व्हिटॅमिन असतात. मुख्य म्हणजे त्यामुळे शरीरात साखर वाढत नाही. या पाककलेचे परीक्षण करण्यासाठी पेन एज्युकेशन सोसायटीच्या सदस्या डॉक्टर ॲडव्होकेट सौ नीता कदम मॅडम तसेच शाळेच्या माजी मुख्याध्यापिका श्रीमती पाटील मॅडम या उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमाला संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय श्री संजय कडू सर उपस्थित होते. तसेच बालवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सविता पाटील उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लेखा ठाकूर मॅडम यांनी केले. या स्पर्धेमध्ये पुढील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. नूतन विशाल भोईर, सोनल मंदार पाटील, सुप्रिया जयेश भोईर, भाग्यश्री रुपेश इनामदार, लक्ष्मी प्रणीत कोळी, माधुरी संदेश कुडपाने, दीपाली रुपेश पाटील, निकिता सुनील वर्तक, निकिता रुपेश पाटील, दीक्षा संदीप कुंभरे, वेदश्री विजय साळुंके, स्मिता विजय कडू, सुवर्णा रुपेश म्हात्रे, नीता प्रवीण टाक, अविता नामदेव गायकर, संजना संदेश पाटील, निशा अनिल फडतरे, विजया नवनाथ सपकाळ, गीता दर्शन गावंड, ऋतू रुपेश म्हात्रे या वीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये भाग्यश्री रुपेश इनामदार प्रथम क्रमांक, निशा अनिल फडतरे द्वितीय क्रमांक, अविता नामदेव गायकर तृतीय क्रमांक आणि दीक्षा संदीप कुंभरे यांना उत्तेजनार्थ आणि निकिता सुनील वर्तक यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. तसेच सहभागी स्पर्धकांनाही भेटवस्तू देण्यात आली.
तसेच आपल्या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले पत्रकार बंधू श्री संजय गायकवाड सर यांचेही स्वागत. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका.
खजिनदार माननीय श्रीयुत कडू सर, तसेच आपल्या संस्थेच्या सदस्या माननीय सौ डॉक्टर नीता कदम मॅडम, तसेच त्या सखी सावित्री समितीच्या समुपदेशकसुद्धा आहेत, त्याही आज इथे उपस्थित आहेत, त्याबद्दल त्यांचेही मी शब्दसुमनांनी स्वागत करते. तसेच आपल्या शाळेच्या माजी मुख्याध्यापिका श्रीमती पाटील मॅडम ह्याही इथे उपस्थित आहेत, त्यांचेही शब्दसुमनांनी स्वागत. इथे उपस्थित असलेले सर्व माता पालक ज्यांनी आज ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे त्या सर्वांना त्या सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत. उपस्थित असलेले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि इथे उपस्थित असलेले आमचे पत्रकार बंधू श्रीयुत गायकवाड सर यांचेही मी शब्दसुमनांनी स्वागत करते. आणि आपण आता परीक्षक म्हणून आलेल्या आपल्या नीता कदम मॅडम आणि श्रीमती पाटील मॅडम यांनाही पुन्हा एकदा म्हणजे शब्दसुमनांनी स्वागत करून आपल्या या पुढील कार्यक्रमासाठी आपण सुरुवात करूया.
मॅडम, तुम्ही शाळेच्या मुख्याध्यापिका आहात ना? अ, काय नाव आपलं?
हां, लेखा अरुण ठाकूर.
अ, जे आपण पाककला जे स्पर्धा भरवली होती, अ, आपल्या ह्या शाळेमधून ज्या जे विद्यार्थी शिकत होते त्यांच्याच आयांनी इथं येऊन पाककलेच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. काय सांगाल तुम्ही?
आज आपण इथे पाककला स्पर्धा आयोजित केली आहे आणि त्याच्यात तृणधान्यांपासून वेगवेगळे जे तृणधान्य आहेत त्याच्यापासून पालकांनी म्हणजे इयत्ता पहिली ते चौथीच्या पालकांनी वेगवेगळ्या तृणधान्यांपासून वेगवेगळे पदार्थ, खूप पौष्टिक असे पदार्थ बनवायला सांगितले होते आणि त्यांनी खरोखरच त्याहीपेक्षा जास्त पदार्थ बनवून इथे मांडलेले आहेत. आणि त्यातून आपण शाळेच्या म्हणजे त्यांना सगळ्यांना मी धन्यवाद म्हणेन की आयत्या वेळेस आम्ही ही स्पर्धा घेऊन ते पालक इथे आज वीस बावीस माता पालक सगळ्या इथे उपस्थित आहेत आणि त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे, त्यांना त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि धन्यवाद. आणि याच्यामध्ये आपण ज्या तीन नंबर काढलेत या तीन नंबरांमधून आपले तालुका स्तरावर दोन नंबर पुढे जाणार आहेत. त्यांना पुढच्या तालुका स्तरावर स्पर्धेमध्ये भाग घेता येईल आणि तिथून त्यांची निवड झाली तर त्यांना जिल्हा स्तरावर सुद्धा जाता येईल. तर त्यांना पुन्हा सर्व पालकांना खूप खूप शुभेच्छा आणि ज्यांना न जे नंबरात आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन.
धन्यवाद. मॅडम, काय नाव आपलं? पा तुम्ही पाककलेमध्ये भाग घेतलात आणि तुम्हाला तो पहिला क्रमांक मिळाला आहे, काय सांगाल?
माझं नाव भाग्यश्री रुपेश इनामदार. मी ज्वारीपासून पदार्थ बनवले आहेत. ज्वारीपासून नूडल्स, ज्वारीपासून खिचडी आणि ज्वारीपासून आप्पे. आत्ताच्या जगामध्ये मुलांना नूडल्स म्हणजे आवडतात, पण ते मैद्यापासून बनवलेले असतात, त्याच्यामुळं ते जरा हानिकारक असतात. पण ज्वारीची कशी पचायला सोपे असतात, त्याच्यामुळे मी ज्वारीचे नूडल्स बनवले. ज्वारीची खिचडी पण खूप छान हो लागते आणि मी ज्वारीचे आप्पे बनवले.
धन्यवाद. काय नाव आपलं?
अ, माझं नाव निशा अनिल फडतरे.
हां, आपण जे हां, आपण जे पदार्थ बनवले होते, आपला दुसरा क्रमांक त्याच्यामध्ये आला, काय सांगाल?
निशा अनिल फडतरे. अ, खूप छान वाटतंय आणि मी नाचणीपासून बरेच पदार्थ बनवले, लहान मुलांना आवडतील असे. त्यामध्ये कुकीज होते, केक होता, ढोकळा होता, चकली होती आणि थालीपीठ असे बरेच पदार्थ आहेत जे लहान मुलं आवडीनं खाऊ शकतात.
धन्यवाद. आपल्यासमोर अ, एक नात अ, आजी आहेत, त्या नातवासाठी तर पदार्थ बनवून शाळेमध्ये घेऊन आल्या आणि पाककलेमध्ये त्यांचा तिसरा क्रमांक आला आहे. आपण काय काय नाव आपलं?
माझे नाव अविता नामदेव गायकर.
अ, आपण जे पदार्थ बनवले होते ते कशा पद्धतीने बनवले होते?
हे नाचणीचे पदार्थ बनवले होते. सोनपापडी, लाडू, मोदक, घावन, भाकरी.
त्याच्यामध्ये आपला तिसरा क्रमांक आलेला आहे. काय नाव आपलं?
अ, माझे नाव निकिता सुनील वर्तक.
अ, आपण जे काही पदार्थ बनवले होते अ, त्याची टेस्ट खूप अ, मॅडमना आवडली आणि ते मुलांसाठी चांगले आहे असं सांगितलं होतं.
मी जो पदार्थ बनवते सातूचे पीठ. आपण अ, मुलांना अ, कुरकुरे, वेफर्स वगैरे पटकन खायला पोटचा पोट भरल्यामुळे आपण देतो. त्यापेक्षा आपण अ, सातूचे पीठ जे आपण तयार केलं, घरा घरामध्ये ठेवलं, दोन महिने तीन महिने आपण वापरू शकतो. जेव्हा आपण कुठे प्रवासात जातो तेव्हा तो आपण प्रिमिक्स म प्रिमिक्स म्हणून हा घेऊन जाऊ शकतो आणि त्याच्यात आपण पाणी, थोडंसं गूळ हा मिक्स करून आपण हा मुलांना कुठेही आणि कधीही देऊ शकतो.
त्याचे फायदा मुलांना चांगल्या पद्धतीने.
जेणेकरून हां जेणेकरून मुलांचं पोट भरलं जातो, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम होत नाही, पचनशक्ती सुधारते, असं काही बरंच फायदा आहे त्याच्यात.
धन्यवाद. काय नाव आपलं?
माझे नाव दीक्षा संदीप कुंबरे.
अ, आपण जो पदार्थ बनवला होता अ, कोणत्या पद्धतीने बनवला होता आणि त्याचा फायदा काय होता?
मी उकडपेंडी बनवलेली होती.
हां.
तेलामध्ये एक वाटी एक वाटी आट पीठ घेऊन ते भाजलेलं, नंतर जसं आपण फोडणी देतो तसं फोडणी दिलेलं ते आपण नाश्त्याला रोजच्याप्रमाणे उपयोगी असतो.
अ, मुलांना त्याचा फायदा चांगला.
मुलांना मुलांना ते पोटभर खायला, जसं चपाती वगैरे कोणी खायला मागत नाही बारकी पोरं, तर त्यासाठी ते उकडपेंडी नाश्त्याला म्हणून चांगले असते.
नाही. आज पाककलेच्या स्पर्धा होत्या मॅडम. आज तुम्ही अ, ज्या ज्या महिलांनी पदार्थ बनवले होते अ, तुम्ही टेस्ट केलं, अ, त्याच्यामध्ये कोणते पद्धतीने चांगले कंटेंट आढळले आणि जी स्पर्धा शाळेमध्ये भरली गेली त्याबद्दल काय सांगाल?
अ, प्रथमतः मी अ, पेन प्राथमिक शाळा आणि त्याच्या मुख्याध्यापिका आणि त्याचप्रमाणे पेन एज्युकेशन सोसायटीचे सर्व संचालक मंडळ यांचे मनापासून आभार मानते. खूप चांगल्या पद्धतीची पालक पाककला स्पर्धा घेतली गेली. पाककला स्पर्धा ह्या सगळीकडे होत असतात, परंतु मिलेट्सची पाककला प- स्पर्धा अ, प्रधानमंत्री कार्यक्रमाअंतर्गत जी घेतली गेली ती पहिल्यांदाच मला असं वाटतं अशा पद्धतीची घेतली गेली, ज्यामध्ये पहिली ते चौथीच्या पालकांचा समावेश करण्यात आला. त्या प पर्टिक्युलरली ज्या आया होत्या त्यांनी याच्यामध्ये भाग घेतला होता आणि याच्यामध्ये नाचणी, बाजरी, ज्वारी, त्याचप्रमाणे तांदूळासारखे मिलेट्स वापरले गेले. यामध्ये नाचणी हे मिलेट्स मोठ्या प्रमाणावर वापरले गेले, ज्यामध्ये प्युअरली नाचणी वापरून त्याच्यापासून सूप, भाकरी, घावण, त्याचप्रमाणे भाताचे पदार्थ, त्याचप्रमाणे इडली अशा पद्धतीचे पदार्थ बनवले गेले. याच्यामध्ये नाचणी हा पदार्थ मोठ्या प्रमाणात वापरला गेला असला तरी ज्वारीसारखा पदार्थ वापरण्यात आला आणि त्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज कशा देण्यात येऊ शकतात आणि एका अनोख्या पदार्थ जे सर्वांसमोर येणं फार गरजेचं होतं, त्याप्रमाणे ज्वारीचे अनेक पदार्थ यामध्ये वापरले गेले, जे कोकणासाठी नवीन आहे. कोकणामध्ये नाचणी आणि तांदूळ हे खूप मोठ्या प्रमाणात पिकतं आणि वापरलं जातं, परंतु ज्वारीसारखे पदार्थ वापरले जाऊन त्याची पौष्टिकता मुलांना कळावी की ज्याच्यामध्ये मुलांना कॅल्शियम आणि आयर्नसारख्या गोष्टी, त्याचप्रमाणे कॅलरीजचे जे मेंटेनन्स आपल्याकडे आपण आता बघतोय की लहान मुलांमध्ये पण लठ्ठपणा वाढत जातो आहे, तो लठ्ठपणा कमी करण्यासाठी ज्वारी हा सगळ्यात बेस्ट मिलेट म्हणून वापरला जातो आणि त्याचा समावेश याच्यामध्ये होता. याचा खूप कौतुक आणि आनंद वाटतोय.
अ, तरी पण किती महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता?
याच्यामध्ये साधारणतः वीस ते बावीस महिलांचा समावेश होता, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या मिलेट्सचा वापर करून किंवा एकत्रितरित्या वापर करून त्यांनी खूप चांगले पदार्थ बनवलेले होते.
आपण जे टेस्ट केलेत त्या त्या टेस्टमध्ये आपल्याला कोणता पदार्थ असा वाटला की त्याच्यामध्ये आपण ते मुलांना जास्त देऊ शकतो?
याच्यामध्ये सग बरेचसे पदार्थ खूप कॉमन होते की ज्याच्यामध्ये मोदक केले गेले होते, ज्याच्यामध्ये सारण करून नाचणीचं कवर किंवा तांदूळ हे जे कोकणामध्ये व्यवस्थितपणे दिलं जातं आणि मुलं पौष्टिक म्हणून पण खातात. परंतु व्हरायटीजच्या दृष्टीने म्हटलं तर काही जणींनी नाचणीची चकली केलेली होती. चकली हा पदार्थ एक टेम्पटिंग पदार्थ किंवा मुलांना खूप आवडणारा पदार्थ म्हणून आपण नाचणीची चकली देऊ शकतो. त्याचप्रमाणे उकडपेंडी म्हणून एक पदार्थ होता जो शिरासारखा किंवा उपमासारखा मुलांना दिला जातो, ज्याच्यामध्ये गहू वापरला जातो, अशा पद्धतीचे पदार्थ होते. त्याचप्रमाणे जे फर्स्ट विनर आहेत त्यांनी ज्वारीच्या नूडल्स बनवलेल्या होत्या, जो मुलांचा सगळ्यात सध्याच्या काळात आवडता असणारा पदार्थ आहे, तो ज्वारीच्या रूपात ज्वारी नूडल्स म्हणून दिला गेला आणि तो सगळ्यात सुंदर म्हणजे चवीलाही छान होता, त्याचं प्रिपरेशन पण सोपं होतं आणि हेल्दी म्हणून तो बेस्ट टॉप पदार्थ होता.
अ, आपण इथं आलात. अ, प्रथम क्रमांक अ, किती क- नंबर काढले होते या कार्यक्रमाचे?
याच्यामध्ये सुरुवातीला आयोजक आयोजकांनी जे ठरवलं होतं त्याच्यामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा असा नंबर ठरवण्यात आला होता. परंतु आम्हाला ह्या सगळ्या गृहिणींचे जे कौशल्य होतं त्यासाठी कमी पडतंय असं वाटत असताना आम्ही दोन उत्तेजनार्थ देण्याचे ठरवले आणि खूप चांगली गोष्ट आहे की ह्या ज्या आयोजकांनी ते मान्य केले. अशा पद्धतीने पहिला, दुसरा, तिसरा हे तीन क्रमांक देण्यात आले आणि दोन उत्तेजनार्थ देण्यात आले की जेणेकरून ह्या कलागुणांना पुढे वाव मिळावा आणि त्यांनाही त्याच्यामध्ये हिरारीने भाग घेतल्याचं समाधान लाभावं. एवढेच नव्हे तर पार्टिसिपेशन घेतलेल्या प्रत्येकाला इथून काहीतरी भेटवस्तू दिली जाणार आहे की जी लाईफ टाईममध्ये त्या लक्षात ठेवतील आणि त्यांच्या मुलांसाठी आईही कॉम्पिटिशनला उतरते आणि आईही जिंकू शकते अशा पद्धतीचा मेसेज जाऊन मुलं यापुढे भविष्यामध्ये कॉम्पिटिशनला येऊन स्वतःचे कलागुण सादर करतील किंवा मांडतील, यासाठी हा खूप वाखाणण्याजोगा उपक्रम आहे.
धन्यवाद मॅडम. आपल्यासमोर अ, क डॉक्टर कदम मॅडम होत्या. त्यांनी या स्पर्धेमध्ये अ, कशा पद्धतीने मा- त्यांना ज्यांनी पदार्थ बनवले होते त्यांना माहिती दिली आणि कुठला कंटेंट मुलांना द्यायला पाहिजे होता अ, तेही त्यांनी सांगितलं.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.